हेमाडपंथी देवळं आठवली का तुम्हाला? आपल्या महाराष्ट्रात जागोजागी हेमाडपंथी शैलीची मंदिरं आढळतात. ती शैली ज्याने प्रचलित केली ते Hemadpanth किंवा हेमाद्री. Hemadpanth हे Devgiri चे यादव राजे महादेवराय आणि रामदेवराय यांच्या दरबारातील मंत्री होते. महाराष्ट्रात आहारामध्ये बाजरीचा वापर त्यांनी सुरू केला असं मानलं जातं. कुठलीही इमारत बांधताना बांधकाम मजबूत होण्यासाठी चुन्याचा वापर केला जातो. त्याऐवजी दगडच विशिष्ट कोनात लावून अत्यंत कौशल्याने चुन्याशिवाय बांधकाम करण्याची पद्धत त्यांनी सुरू केली, म्हणून अशा मंदिरांना हेमाडपंथी मंदिरं असं म्हटलं जातं. पण आपल्यासाठी याहून महत्त्वाचं म्हणजे यादव राजांच्या दरबारात मराठी राजभाषा करण्याचं श्रेय हेमाडपंताला जातं. मराठी भाषेसाठी तो सतत झटत असे, असे उल्लेख महानुभाव पंथाच्या अनेक ग्रंथातही येतात.